पुंडलिका वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
येस, वा वा वा, फुगा फुटलेला आहे, याचा अर्थ सिरियल सुपरहिट आहे.
तर आज अ, आमच्या नवीन मालिकेचा मुहूर्त झालेला आहे. अ, zee marathi आणि kothare vision पुन्हा एकदा एकत्र येत आहेत एक अ, सुंदर अ, गोष्ट घेऊन तुम्हा सगळ्या प्रेक्षकांसाठी. आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि अ, तुमची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत.
नमस्कार, मी प्राप्ती रेडकर, म्हणजेच savlyachi janu savli या मालिकेतील तुम्हा सर्वांची लाडकी सावली. तर आज अ, आमचं मुहूर्त शूट होतं आणि मी खरंच खूप एक्सायटेड आणि नर्वस होते, कारण अ, एवढं चॅलेंजिंग कॅरेक्टर आणि अ, एवढी छान माणसं अ, समोर होते, म्हणजे महेश सर, आदिनाथ सर आणि बाकीचा जो आमचं अ, पूर्ण स्टारकास्ट आहे, खरंच खूप सपोर्टिव्ह आहेत सगळे आणि मी सगळ्यांची लाडकी झाले आत्तापासूनच. बट खूप मजा आली आणि अ, महेश सरांनी आणि आदिनाथ सरांनी मला खूप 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 जास्त मोटिवेट केलं, कारण आता तुम्ही बघू शकता हे चष्मा लावून आणि प्लस मला पूर्ण टॅन केलं गेलेलं आहे, पूर्ण अ, एक खूप शेड डाऊन दाखवलं आहे माझं, त्यामुळे थोडंसं माझ्यासाठी चॅलेंजिंग आणि नवीन कॅरेक्टर आहे. मला खूप आवडेल सगळ्यांसोबत काम करायला. मी थोडी नर्वस आहे कारण हे कॅरेक्टर थोडं चॅलेंजिंग आहे, बट हो, मी नक्की छानपणे पार पाडेन आणि मी महेश सरांना, आदिनाथ सरांना नक्की प्राऊड फील करवेन. बाकी मी खूप नर्वस आणि एक्सायटेड एवढंच सांगू शकते. Thank you so much.
नमस्कार, मी सायंकित कामत. आम्ही नवीन सिरियल घेऊन येतो तुमच्यासमोर झी मराठीवर आणि अं, प्रेक्षकांना वाटत होतं की विठ्ठलाची सिरियल महेश कोठारे सरांनी परत आणावी आणि ही सिरियल पण विठ्ठलाचीच आहे, विठ्ठल आहेत. सो तुम्ही बघायला विसरू नका आणि एक्साइटमेंट खूप आहे. अं, दुसरी गोष्ट अशी की कोठारे व्हिजनसोबत माझी दुसरी सिरियल आहे, दुसरा प्रोजेक्ट आहे. सो मला आनंद होतो की त्यांनी मला हा चान्स दिला. सो त्यांना thank you आणि प्लीज बघा, प्रेम करा खूप.
नमस्कार, मी वीणा जगताप आणि आज आमच्या नवीन सिरियलचा मुहूर्त झालाय आणि ऑब्व्हियसली एखादा नवीन प्रोजेक्ट सुरू झाला की वेगळाच आनंद होतो आणि फर्स्ट शो करताना जी भीती असते ती प्रत्येक शोला कायम असते आणि फर्स्ट टाइम मी कोठारे व्हिजन्स सोबत काम करते. सो माझ्यासाठी तर it is win win situation, कारण माझं कॅरेक्टर सांगायचं झालं तर मी नेगेटिव्ह करते आणि अ, ह्या आधी मी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह केलंय. सो माझ्यासाठी पण ते चॅलेंजिंग आहे. प्लस आता नवीन प्रोडक्शन हाऊससोबत काम करते आणि महेश सर ऑब्व्हियसली प्रत्येक जण फॅन आहे त्यांचा, so I am not different. पण पॉझिटिव्ह करून निगेटिव्ह करणं हे थोडं डिफिकल्ट जातं, कारण ते करायची सवय झालेली असते. रेग्युलर दीड दीड वर्ष सिरियल गेल्यानंतर असं वाटतं की ओके ठीक आहे, आता तर आपल्याला हे जमतंय, बट आता बघूया ह्याच्यात काय होतंय.
नमस्कार, मी रमेश रोकडे. सावलीच्या बाबांची म्हणजे एकनाथ हे कॅरेक्टर मी अ, साकारतोय. आ- आजपर्यंत अ, मी अ, थोडेसे ॲग्रेसिव्ह म्हणा किंवा निगेटिव्ह भूमिका साकारलेल्या आहेत आणि अ, ही भूमिका खरंच माझ्यासाठी अ, एक आव्हान आहे आणि ते आव्हान अ, पेलण्यासाठी मी उत्सुक आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या अ, मालिकेचा मुहूर्त कोठारे सर आणि Addinath Kothare आणि अ, झीचे सगळे मान्यवर मंडळी येऊन सगळ्यांच्या साक्षीने आज त्याचा मुहूर्त झालेला आहे. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत मी हिरोजी फर्जंद साकारला होता. त्यानंतर लाडाची मी लेक ग यामध्ये मी अ, भाई साटम ही भूमिका साकारली होती. त्याचबरोबर Addinath Kothare आणि अ, तेजस्विनी पंडित हिच्यासोबत हंड्रेड डेज यामध्ये अ, मी दिलीप मेमाणे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ही भूमिका साकारली होती. आणि आता अ, savlyachi janu savli या मालिकेमध्ये अ, सावलीचे बाबा म्हणजे एकनाथ हे अ, पात्र मी साकारतोय. मला वाटतं आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहेच आणि ह्या भूमिकेत सुद्धा मला तुम्ही अगदी मनापासून साथ द्याल, प्रेम कराल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी गौरी किरण. savlyachi janu savli या मालिकेच्या सेटवर तुम्ही आता सगळे आहात आणि मी इथे आहे कारण इथलं एक महत्वाचं कॅरेक्टर मी करते जिचं नाव आहे जयंती. आणि kothare vision private limited या प्रोडक्शन हाऊस सोबत कित्येक वर्षानंतर फायनली मला काम करायची संधी मिळते. गेले कित्येक वर्ष मी ऑडिशन देत होते, कधी कधी सिलेक्शन होत होतं, पण काही ना काही निमित्तामुळे आमचं एकत्र काम करणं कधी झालं नाही. पण म्हणतात ना, काहीतरी चांगलं नशिबात असतं. सो हा एक फंटॅस्टिक रोल माझ्या नशिबाला आलाय. जयंती कशी आहे, काय आहे हे तुम्हाला कळणारच आहे जेव्हा तुम्ही एपिसोड बघायला सुरुवात कराल. पण मुळात या मालिकेबद्दल मी थोडंसं सांगेन की विठुरायाचे आपण सगळेच भक्त आहोत आणि त्याच्यामुळे आयुष्यात काय काय घडू शकतं, किती चांगल्या चांगल्या गोष्टी घडू शकतात, त्याच्या भक्तीने मन कशी प्रसन्न होतात, लोकांचं आयुष्य कसं बदलतं, हे याचे अनुभव बऱ्याच जणांनी घेतलेले असतील. तसाच एक अनुभव, तसाच एक प्रवास, सावळ्याची भक्ती करणाऱ्या सावलीचा हा प्रवास तुम्ही या मालिकेतनं बघणार आहात. आज मुहूर्त झालाय आणि विशेष म्हणजे मुहूर्ताला महेश कोठारे सर, आदिनाथ, बाकी कोठारे फॅमिली पूर्ण सगळे उपस्थित होते. आणि एकूणच कोठारे व्हिजन ची व्हिजन तुम्ही गेले कित्येक वर्ष बघताय, म्हणजे त्यांची कुठलीही मालिका असो, त्यातलं ग्रँजर, कपडे, अभिनेते अभिनेत्री, काम, त्यांचं युनिट, काम करणारी माणसं, हे सगळंच खूप कमाल आहे.
ही टीम खूप कमाल आहे आणि मी हे ऐकून होते आणि आता त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळते, तर खूप छान वाटतंय. आणि I hope तुम्ही सगळे अ, ही मालिका एन्जॉय कराल, भरभरून प्रेम द्याल आणि आमची सावली तुम्हा सगळ्यांना नक्की आवडेल. So thank you so much आम्हाला कनेक्ट केल्याबद्दल. ही मालिका नक्की पहा. माझ्या स्वतःच्या कॅरेक्टरबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून सांगा. Thank you.